महाराष्ट्रातील अनेक राखीव मतदारसंघातून तुमच्या उमेदवारीची मागणी होते, तर असे कुठले मतदारसंघ आहे जिथं तुम्ही चाचपणी करताय किंवा तिथून लढण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात?
सध्या तरी मी मिरज या ठिकाणी उभे उभं राहण्याच्या मानसिकतेमध्ये आहे, पण तीन पक्षाच्या या सगळ्या घडामोडीमध्ये कशा पद्धतीची वाटाघाटी होते हे मला अजून माहीत नाही. पण माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य साहेबांसोबतची माझी चर्चा त्या स्वरूपाची झालेली आहे आणि ते मला नक्कीच कुठल्या ना कुठल्या या लढाईमध्ये उतरवतील हा मला विश्वास आहे आणि त्यांनी जो दिलेला आदेश आहे तो निश्चितपणे मी पूर्ण करेन आणि त्या ठिकाणचा मी विनिंगच कॅन्डिडेट असेल हा विश्वास मला या निमित्तानं वाटतोय. आणि खऱ्या अर्थानं या सगळ्या प्रक्रियेमध्ये या महाराष्ट्राला जिवंत ठेवणारा किंवा या महाराष्ट्राची संस्कृती वाचवणारा आणि विकासाचा एक नवा प्रवाह या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा नव्यानं घेऊन येणारा पक्ष म्हणून शिवसेनाच आहे.